शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
अश्विनी नगरात दोडे परिवाराचा पारंपरिक गौरी गणपती उत्सव उत्साहात. गणेशोत्सवानंतर घराघरांत गौरीपूजनाची लगबग सुरू झाली आहे. महाराष्ट्रात गणेशाची माता पार्वती म्हणजेच गौरीचे आगमन विशेष श्रद्धा व पारंपरिक पद्धतीने केले जाते. पश्चिम महाराष्ट्रात याला गौरी गणपती तर मराठवाड्यात महालक्ष्मी पूजन असे संबोधले जाते. भाद्रपद शुक्ल पक्ष अष्टमीपर्यंत चालणारा हा सण 3 दिवसांचा असून आनंद, उत्साह आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण करतो. अश्विनी नगर येथील योगेश्वर रेसिडेन्सीमधील दोडे परिवार गेल्या 3 पिढ्यांपासून हा उत्सव साजरा करीत आहे. पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी पारंपरिक गौरी भोजन तर तिसऱ्या दिवशी वाजत गाजत विसर्जनाची प्रथा पाळली जाते. घराघरांत देवीचे पूजन झाल्यानंतर भरभरून आशीर्वाद मिळतात असा समज आहे. यावर्षीच्या उत्सवात सतीश दोडे, इंदिरा दोडे, संजय दोडे, स्वाती दोडे, संदीप दोडे, पल्लवी दोडे, निखिल दोडे, अभिषेक दोडे, वैष्णवी दोडे यांच्यासह अलिशा पवार, चैताली व मनस्वी रघुवंशी, मायरा पवार, निखिल साळुंखे, प्रवीण शहाणे, समाधान बडगुजर, उत्तम व इंदुमती शेवाळे आदींनी उत्साहात सहभाग नोंदवला. गौरी गणपतीचे विसर्जन जयघोषात करण्यात येणार असून उत्सवाच्या शेवटी थोडासा विरहाचा भाव जाणवत असला तरी श्रद्धा, ऐक्य आणि परंपरेचे हे पर्व परिसरात आनंदोत्सवाचे वातावरण निर्माण करून जाते.
नमस्कार सर्वांना, गौरी गणपतीच्या आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या घरी दरवर्षीप्रमाणे आजही गौरी गणपतीचं आगमन झालं आहे. या सणाची आम्ही खूप आतुरतेने वाट बघत असतो, कारण की ह्या सणानिमित्त आमचं पूर्ण कुटुंब एकत्र येत असतं. नातेवाईक, सर्व मित्रमंडळी जमतात घरी आणि आम्ही ह्या सणासाठी फराळाचं वगैरे काही गोष्टी असतात त्या आधीच तयारी करतो आणि हा सण आम्हाला खूप आनंद देऊन जातो. धन्यवाद.
NEWS TODAY, Nashik.